संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कायमस्वरूपी गेल्या तीस तीस चाळीस चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षापासून जे कर्मचारी अत्यावश्यक सेवेमध्ये कब्रस्तानमध्ये काम करत आहे, अशा मग ते कब्रस्तानमधील असेल, हिंदू स्मशानभूमी, वैकुंठधाम, ख्रिस्ती कब्रस्तान आणि विविध कब्रस्तान, सर्व धर्म समभाव या तत्वाप्रमाणे जे काही दफनभूमीचे ठिकाण असतील, सर्व धार्मिक ठिकाण, या सर्व धार्मिक ठिकाणांचा मग ग्रामपंचायत असेल, नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांचा देखील राज्य शासनाने तात्काळपणे आचारसंहिता लागण्याच्या आधी अधिसूचना लागू करून आदेश पारित करून त्यांना संबंधित कार्यालयांना आदेश द्यावे. आणि राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्माननीय माननीय नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय दादाजी भुसे साहेब यांना देखील आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून पाठपुरावा करत आहे. निवेदनाच्या कॉ- कॉप्या देखील देण्यात आलेल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांना देखील देण्यात आले आहे. मग महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी चोवीस तास अत्यावश्यक सेवेमध्ये रु रुजू राहून त्यांना काम करत असताना वेतन लागू करून द्यावे आणि तसे आदेश शासन निर्णयाप्रमाणे आदेश पारित करून त्यांना त्वरित न्याय द्यावा. आणि येवले शहरातील देखील अठरा वर्षापासून काम करत असलेले इर इरफान हैदर अली शहा व त्यांचे सर्व सहकारी यांना देखील कब्रस्तान खोदकाम, कब्रस्तानची देखभाल, कब्रस्तान रोजंदारीच्या माध्यमातून नगरपालिकेने काय कायमस्वरूपी त्यांना वेतन लागू करण्याचे आदेश पारित करावे आणि तसे देखील अंमलबजावणीसाठी राज्य शासनाने देखील आदेशाची अंमलबजावणी करून शासन निर्णय प्रमाणे सर्व कब्रस्तानमधील कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी आदेशाची प्रत देऊन त्यांना न्याय मिळवून द्यावा व त्यांच्या कर्मचाऱ्यांची दया करावी, अशी मी आपणासमोर आग्रहाची नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.